2024 लोकसभा निवडणुकीसाठी जागा वाटप कसं होणार यावरून आधीच महायुतीमध्ये वाद पेटला असतानाच आता विरोधकांच्या इंडिया आघाडीमध्ये सुद्धा वाद पेटण्याची शक्यता आहे. महायुतीचे नेते छगन भुजबळ आणि संजय शिरसाट आपसात भिडले, तर दुसरीकडे इंडिया आघाडीमधील सुद्धा दोन नेते आपसात भिडले. एकीकडे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे नेते संजय राऊत, दुसरीकडे काँग्रेसचे मुंबईचे नेते संजय निरुपम या दोघांमध्ये वाद पाहायला मिळाला. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाकडून 23 जागांची मागणी करण्यात आलेली आहे. त्यावरती बोलत असताना संजय निरुपम म्हणाले, शिवसेना पक्ष फुटलेला आहे, त्यांचे अनेक नेते त्यांना सोडून गेलेले आहेत. तसेच महाराष्ट्रामध्ये आता उद्धव ठाकरेंचा किती मतदार आहे हे सुद्धा माहीत नाही, त्यामुळे त्यांना 23 जागा देता येणार नाही. त्यांच्या या वक्तव्यामुळे शिवसेनेचे नेते नाराज झाले. खासदार संजय राऊत यांनी पलटवार केला. त्यांनी सांगितले की काँग्रेसचा इथला नेता काय बोलतो त्याच्याशी आम्हाला घेणं देणं नाही. आमची चर्चा दिल्लीमध्ये झालेली आहे. तसेच आमचा पक्ष फुटला किंवा नाही हे काँग्रेसने आम्हाला सांगू नये. मागच्या निवडणुकीमध्ये आम्ही 23 जागा लढवल्या होत्या आणि 18 जिंकलो होतो. दुसरीकडे काँग्रेसचा राज्यामध्ये एकही खासदार नाही, म्हणून आम्हाला 23 जागा तर मिळायलाच हव्या. त्यामुळे आता हा वाद पुढे वाढत जातो की थांबतो हे बघणं औत्सुक्याचं ठरेल. पण एक मात्र निश्चित आहे, काँग्रेसचं नुकसान जेवढं विरोधक करत नाही तेवढे काँग्रेसचेच नेते करतात. मध्य प्रदेशमध्ये निवडणूक जिंकत असताना कमलनाथ यांनी एक वक्तव्य केलं, अखिलेश यादव यांचा त्यांनी अपमान केला आणि त्यामुळे मध्य प्रदेशमध्ये काँग्रेसला फटका बसला. आणि तशाच प्रकारचे नेते काही महाराष्ट्रामध्ये सुद्धा काँग्रेसमध्ये आहे, जे चांगल्या गोष्टीमध्ये मिठाचा खडा टाकण्याचं काम करतात. त्यापैकीच एक म्हणजे संजय निरुपम होय. आणि काँग्रेसनं अशा लोकांना आवरलं नाही तर काँग्रेसचं काही होणार नाही. हे जरी खरं असेल, शिवसेना पक्ष फुटलेला आहे, त्यांच्याकडे नेते नाहीत, परंतु उद्धव ठाकरेंची लोकप्रियता खूप जास्त आहे, त्यांचा मतदार तसाच अजून बांधलेला आहे. त्याचप्रमाणे जरी काँग्रेसला इथं महाराष्ट्रामध्ये खासदार नसेल परंतु मतदार त्यांचा फिक्स आहे. पण जर हे आपसात भांडत राहिले तर कोणाचाही उमेदवार निवडून येणार नाही, अल्टिमेटली फायदा भाजपला होईल. त्यामुळे इंडिया आघाडीने एकत्रित निवडणूक लढणे गरजेचे आहे, तसेच एकमेकांना मदत करणे सुद्धा गरजेचे आहे. आणि जर असं झालं नाही तर मोदी परत एकदा निवडून येतील आणि वंचित बहुजन आघाडीचे नेते प्रकाश आंबेडकर म्हणाल्याप्रमाणे हे सर्व विरोधक जेलमध्ये दिसतील. या गोष्टींचा विचार विरोधकांनी करणे खूप गरजेचे आहे. कधी काय बोलावे, कधी शांत बसावे या गोष्टीसुद्धा पाळणे गरजेचे आहे. तरच एकजुटीने ते मोदींचा आणि भाजपचा सामना करू शकतात. प्रेक्षकांनो, तुमचं या प्रकरणी काय मत आहे ते कॉमेंटमधून जरूर सांगा. जर तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.